Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील हिरापूर रोडवरील टर्फ मैदानावर प्रथमच मारवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण आठ संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. साखळी पद्धतीने झालेल्या सामन्यानंतर झालेल्या अंतिम सामन्यात सिद्धिविनायक स्ट्रायकर संघाने सोळंकी रॉयल्स संघावर मात करून विजेतेपद पटकावलं. विजेत्या संघाचे प्रायोजक संतोष शर्मा यांनी विशेष आभार व्यक्त केले. सिद्धिविनायक स्ट्रायकर्स संघात कर्णधार केतन शर्मा, प्रितेश शर्मा, स्वरनीत कोठारी, महावीर जैन, राहुल दायमा, राहुल अग्रवाल, स्वप्नील मुथा, संयम जैन, अक्षर जैन आणि हर्षित वर्मा यांचा समावेश होता. स्पर्धेत छाजेड सुपर किंग्स संघाने तिसरे, परशुराम वॉरियर्स चौथे, कमल शांती किंग्स पाचवे, अग्रवाल रॉयल्स सहावे, मारवाडी बॉईज सातवे आणि बालाजी वॉरियर्स आठवे स्थान पटकावले. या सर्व संघांना उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेतील विशेष पारितोषिकांमध्ये man of the match Swarnit Kothari, man of the series Swarnit Kothari तसेच best bowler of the series Ketan Sharma यांना गौरविण्यात आले. या आयोजनासाठी समकित छाजेड, इशू वर्मा, पंकज दायमा, संजय दायमा, संजय अग्रवत, योगेश खंडेलवाल, भूपेंद्र शर्मा, भरत दायमा आणि आतिश कोठारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. चाळीसगावात झालेली ही पहिलीच मारवाडी प्रीमियर लीग स्पर्धा अतिशय उत्साहात आणि दिमाखात पार पडली. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.